शिवसेना शिंदे गटाचे साक्री विधानसभा प्रमुख माननीय संभाजी अहिरराव सर यांनी सामाजिक सलोखा राखत केला आपला वाढदिवस साजरा. पिंपळनेर शहरातील राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्वेसर्वा चेअरमन संभाजी अहिरराव सर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सकाळी शाळांमध्ये वह्या, पुस्तके व दवाखान्यात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. त्यानंतर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन संभाजी अहिरराव यांनी केले, तर अध्यक्षस्थानी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे साहेब होते. कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे व्यापारी आघाडीचे अध्यक्ष श्याम सेठ कोठावदे, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, सतीश काका, सामाजिक कार्यकर्ते रिकब जैन, राणा पाटील, सामाजिक कार्यकर्ते मगन अहिरे, पत्रकार जगदीश ओझरकर उपस्थित होते. रक्तदान शिबिरात धुळे येथील नवजीवन ब्लड बँक यांचे डॉक्टर, कर्मचारी उपस्थित होते. संभाजी अहिरराव सर यांच्या एक्कावन्नाव्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक- रक्तदान केले. संभाजी अहिरराव, शिवसेना शिंदे गट विधानसभा प्रमुख यांनी या संदर्भात माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
आज एकावन्न वाढदिवसानिमित्त आमच्या राजे छत्रपती परिवारातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर अ, रुग्णांसाठी दवाखान्यांमध्ये फळ वाटप व गरजू व गरीब विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये दप्तर वाटप तसेच गणवेश वाटप असे विविध कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचबरोबर अ, रामकथेचे आयोजन देखील या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि या निमित्ताने जनजागृती व्हावी, प्रबोधन व्हावे म्हणून रामकथेचं आयोजन करण्यात आलेले आहे आणि असे दिवसभराचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत. धन्यवाद.